जगभरातच सध्या विचित्र हवामानाचा प्रकार पाहायला मिळतो आहे. चीन, अमेरिका आणि स्पेन या तीन वेगवेगळ्या खंडांमधल्या तीन देशांमध्ये महापुरानं थैमान घातलेलं आहे. इतकं की अमेरिकेसारख्या प्रगत देशाला सुद्धा या महापुराचा सामना करताना नाकी नऊ आलेले आहेत. असं नेमकं का होतंय, याच्यावर नेमके उपाय काय आहेत, पाहणार आहोत एक सविस्तर रिपोर्ट. स्पेनचे रस्ते जलमय, चीनमध्ये महापुराचं थैमान, अमेरिकेत अजूनही मुसळधार. जगातल्या तीन मोठ्या खंडांमधली ही दृश्य धडकी भरवणारीच आहेत. स्पेनमध्ये अगदी काल परवापर्यंत तापमानानं 40 गाठली होती आणि शुक्रवारी अचानक वातावरणात लक्षणीय बदल झाला. स्पेनच्या ताराझोनामध्ये काही मिनिटांच्या पावसानं सारं शहर जलमय झालं. रस्त्यांवर जिथे नजर जाईल तिथे पाणीच पाणी दिसतंय. दुकानांमध्ये, हॉटेलमध्ये, घरांमध्ये, इमारतींच्या सबवेमध्ये पाणीच पाणी शिरलंय. वाटेत जे येईल ते पाण्याबरोबर वाहून जातंय. यात कोणत्याही जीवितहानीचं वृत्त नाही. मात्र मालमत्तेचं काय झालं असेल याची कल्पना या दृश्यांवरून येईलच. असंच काहीसं चित्र आठवड्याभरापूर्वी इटलीच्या बार्दोनेक्कियामध्ये दिसलं होतं. तिथंही ढगफुटी सदृश पाऊस झाला आणि बार्दोनेक्कियाच्या पर्वतीय प्रदेशातून फ्रेझ्यूस नदी काळाकुट्ट चिखलगाळ घेऊन शहरात विसावली. साऱ्या शहरात चिखलाचं साम्राज्य पसरलं. काही दिवसांपूर्वीच जूनच्या अखेरच्या आठवड्यात याच युरोपमधल्या देशांमध्ये तापमान रोज नवनवे उच्चांक गाठत होतं. अगदी काही ठिकाणी उष्णतेचे रेड अलर्टही जाहीर करण्यात आले होते. आणि आता इटलीनंतर स्पेनमध्ये मुसळधार पावसानं हाहाकार उडवून दिलाय. युरोपनंतर आशिया खंडातली स्थिती पाहूया. इथं पाऊस तसा नवा नाही, मात्र यंदा पावसानं जे रूप धारण केलंय ते अंगाचा थरकाप उडवणारं आहे. त्याची ही दृश्य पुरेशी बोलकी आहे. चीनमध्ये तर जून महिन्यापासूनच विविध ठिकाणी जोरदार पाऊस पडतोय. नैऋत्य चीनच्या गुईझाऊ प्रांतात तर केवळ 24 तासात तब्बल 284 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. जूनच्या अखेरच्या दिवसात न्यानगाव शहरात सर्वाधिक पाऊस पडला. 30 तासांत इथं 180.8 मिलीमीटर पाऊस नोंदवला गेला. आणि आता चीनच्या फुजियान प्रांतातही पावसानं असाच धुमाकूळ घातलाय. जियामेनमध्ये तर काही तासांत 320 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. परिणामी सारं शहर पुराच्या पाण्यानं वेढलं गेलंय. उड्डाणपुलांवरून कोसळणाऱ्या पावसाच्या पाण्यावरून इथल्या परिस्थितीचा अंदाज येऊ शकतो. तर चीनच्याच इनर मंगोलिया प्रांतालाही मुसळधार पावसानं झोडपून काढलं. तिथंही सारं शहर जलमय झालंय. ग्रामीण भागातही पूरस्थिती निर्माण झाली आहे. जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालंय. पाण्यानं वेढलेल्या रस्त्यांमधूनच वाहन चालकांना त्यांची वाहनं पुढे न्यावी लागतायत. अद्याप इथंही जीवितहानीचं वृत्त नाही. मात्र चीनच्या पर्वतीय प्रदेशात अनेक ठिकाणी भूस्खलनाच्या घटनाही घडल्या आहेत. काही दिवसांपूर्वीच तैवानमध्ये आलेल्या डेनस चक्रीवादळामुळेही चीनच्या पूर्व भागात पावसानं हाहाकार उडवून दिला.
तर दुसरीकडे या आठवड्यात मंगळवारी नेपाळला देखील महापुरानं जोरदार तडाखा दिला. नेपाळच्या पर्वतरांगांमधून वाहत येणाऱ्या नदीनं आणलेल्या पुरामध्ये 18 जण वाहून गेले. त्यात 12 नेपाळी तर 6 चीनी नागरिकांचा समावेश आहे. नेपाळच्या आपत्ती व्यवस्थापनासह सैन्यानंही इथं बचाव कार्य राबवलं. सुमारे 100हून अधिक जणांना वाचवण्यात यश आलं. भोतेकोशी नदीला आलेल्या पुरामुळे रासुवागडी इथल्या मैत्री पुलाला मोठा तडाखा बसला. हा पूल चीन आणि नेपाळला जोडणारा महत्त्वाचा मार्ग आहे. त्यामुळे दोन्ही देशांमधील व्यापार खोळंबलाय. दरम्यान या पुरामुळे नेपाळमध्ये मोठं नुकसान झालंय. पायाभूत सुविधांसह अनेक घरांची पडझडही झाली आहे. तर भारतातही विशेषतः उत्तर भारतात हिमाचल आणि उत्तराखंडमध्ये पावसानं धुमाकूळ घातला. हिमाचलमध्ये तर गेल्या 15 दिवसांत दोनदा ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. त्यामुळे कुलू मनाली इथं प्रचंड नुकसान झालं. शुक्रवारी आलेल्या पुरामुळे सुमारे 92 जणांचा मृत्यू झाला. अनेक जण बेपत्ता आहेत. घरांचं, दुकानांचं अपरिमित नुकसान झालंय. उत्तराखंडमध्येही पावसाचं असंच तांडव जून महिन्याच्या अखेरीस पाहायला मिळालं होतं. तर यंदा पुरानं सर्वाधिक मोठा फटका दिला तो अमेरिकेसारख्या प्रगत देशाला. जुलैच्या पहिल्या आठवड्यातच टेक्सास राज्यात केवळ 2 तासात विक्रमी पाऊस पडला. त्यामुळे टेक्सासमध्ये कधीही पाहिला नव्हता असा पूर आला. यात सुमारे 120 नागरिकांचा मृत्यू झाला तर 170हून अधिक जण बेपत्ता झाले. केर काउंटीमध्ये तर शालेय मुलींचा एक समर कॅम्प पुरात वाहून गेला. त्यामुळे मृतांमध्ये लहानग्या मुलींचा आकडाही लक्षणीय आहे. 2 तासांत झालेल्या पावसामुळे आलेल्या महापुराचा सामना करताना अमेरिकेसारखी प्रगत यंत्रणाही हतबल झाली. त्या पुराच्या खुणा आता टेक्सासमध्ये जागोजागी दिसत आहेत. तर अध्यक्ष ट्रम्प आणि फर्स्ट लेडी मेलेनिया ट्रम्प यांनी पूरग्रस्त भागाचा दौरा केला. यावेळी दोघांनी मृतांप्रती संवेदना व्यक्त केल्या.
Sympathy to all of the parents
ज्या पालकांनी त्यांची सुंदर मुलं या पुरात गमावली त्यांच्याप्रती मी दुःख व्यक्त करते. सगळ्या मृतांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. आम्ही साऱ्या देशासह त्यांच्या दुःखात सहभागी आहोत. सारा देशच शोकसागरात बुडालाय. आम्ही सर्व पीडित कुटुंबांना भेटलो, त्यांच्यासह आम्हीही प्रार्थना करतो.
with the wonderful families. We pray with them.
We just were,
आम्ही आत्ताच या परिसराचा दौरा केला. जे नुकसान झालं ते पाहून विश्वास बसत नाही. 100 वर्षापूर्वींची जुनी झाडंही मुळापासून उपटून निघाली आहेत. मी असा संहार कधी पाहिला नव्हता. मी अनेक वाईट प्रसंग पाहिले, अनेक वादळं वावटळी पाहिल्या आहेत, मात्र हे अत्यंत भयंकर आहे. आम्ही आत्ताच सर्व कुटुंबांच्या भेटी घेतल्या, ते सारे उद्ध्वस्त झालेत.
I mean, look, they've been devastated. They lost their child or two children.
तर नॉर्थ कॅरोलिना, न्यू मेक्सिको या राज्यांमध्ये मुसळधार पाऊस झाला. न्यू मेक्सिकोमध्ये तर पुराच्या पाण्यात एक संपूर्ण घर वाहून गेलं. तर शुक्रवारी अमेरिकेच्या वर्मॉन्टमध्येही मुसळधार पाऊस पडला. या पावसामुळे आलेल्या महापुरामध्ये अनेक घरांचं नुकसान झालंय, तर रस्तेही उखडून गेलेत. गेले सतत 3 वर्ष या परिसरात उन्हाळ्यात पूर येतोय. एकूणच सारं जगच कोणत्या ना कोणत्या कोपऱ्यात महापुराचा सामना करतंय आणि प्रत्येक ठिकाणी एकच अनुभव, असा पूर कधीच पाहिला नव्हता.
हवामान तज्ज्ञांनीही या महापुरांबाबत चिंता व्यक्त केली आहे. कमी वेळेत विक्रमी पाऊस पडण्याचा हा गेल्या काही वर्षांमधला ट्रेंड सर्वाधिक विनाशकारी आणि चिंतेची बाब आहे. विकासाच्या नावाखाली झपाट्यानं होत असलेलं शहरीकरण, त्यामुळे होणारं कार्बन उत्सर्जन, नद्यांच्या पात्रांत होत असलेले बदल आणि बांधकामं, अमाप वृक्षतोड, जंगलतोड यामुळे होणारी जमिनीची धूप ही कारणं अनेकदा चर्चिली जातात. मात्र त्यावर उपाय शोधण्याचे प्रयत्न अपुरेच पडत असल्याचं या घटनांवरून दिसतंय. अर्थात अमाप विकास साधताना निसर्गाची हानी केली तर निसर्ग असा कोपणारच. तेव्हा साऱ्याच प्रगत देशांनीही यावर विचार करणं क्रमप्राप्त आहे. Bureau report, NDTV Marathi. जगातल्या तीन खंडात एकाच वेळी निसर्गाचा प्रकोप दिसतोय. काही मिनिटांच्या पावसानं गावाच्या गावं वाहून जात आहेत. अमेरिकेसारख्या प्रगत यंत्रणाही निसर्गाचा प्रकोप रोखण्यात किंवा हानी मर्यादित ठेवण्यात अपयशी ठरताना दिसत आहेत. वातावरणीय बदल हेच एकमेव कारण आहे असं म्हणता येईल का? याविषयी आपण अतुल देऊळगावकर या ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञांशी चर्चा करणार आहोत. अतुलजी, प्रगत देशांनी केलेला निसर्गाचा ऱ्हास आणि त्यावर सुचवण्यात आलेल्या उपाययोजनांकडे होणारा कानाडोळा यामुळे या अशा समस्या वाढत जातील असंही बोललं जात आहे. याविषयी तुमचं काय मत आहे?
हवामान बदल होणार आहे असं आपण ऐकून होतो, पण आता आपण हवामान बदलाच्या काळात प्रवेश केला आहे हे आपल्या लक्षात येत नाही. म्हणजे 2024 हे अधिकृतरित्या घोषणा केली गेली की जगाचं तापमान हे औद्योगिक क्रांतीच्या काळापेक्षा साधारणपणे 1.5 अंश ते 1.75 अंश सेल्सिअसनी वाढलेलं आहे. आणि आता जे काही आपण प्रकार बघतोय हे वर्ष सुरू झाल्यापासून, तसं पाहता 2020 पासूनच जगामध्ये, भारतामध्ये हवामान बदलाच्या आपत्तीचं प्रमाण वरचेवर वाढत गेले. 2024 साली तर जगातल्या कुठल्या ना कुठल्या देशात तरी दररोज आपत्तीची घटना झालेली आहे. आपल्या देशात सांगायचं तर 2022 पासून Centre for Science and Environment यांनी आपत्तीचं कॅलेंडरच तयार केलेलं आहे, हवामान बदलामुळे होणाऱ्या आपत्तीचं कॅलेंडर. तर 2022 साली 365 पैकी 318 दिवस, 24 साली 365 पैकी 325 दिवस आणि गेल्या वर्षी 2024 साली 330 दिवस भारताला कुठल्या ना कुठल्या आपत्तीने पिडलेलं आहे. आता हे का होतंय हे आपण सगळेच जण जाणतो की कार्बन उत्सर्जन जे वाढत चाललेलं आहे, म्हणजे 1988 साली जेव्हा हवामान बदल ही संकल्पना पहिल्यांदा सांगितली तेव्हा पृथ्वी तलावरचं कार्बन कॉन्सन्ट्रेशन ते कसं मोजतात, तर एका घनमीटरमध्ये कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण किती असलं पाहिजे, तर ते 350 पार्ट्स पर मिलियन, म्हणजे एका घनमीटरमध्ये 350.
आत्ता या वर्षी ते 430 पर्यंत गेलेलं आहे. आणि त्यामुळे जे काही होतंय ना हे अनाकलनीय आहे. हवामान बदल ही घटना सरळ रेषेत जाणारी नाहीये, ती शास्त्रज्ञांना वाटतं त्याच्यापेक्षा अधिक वेगात घडतीये, अतिप्रमाणात घडतीये. त्यामुळे त्याला कुठलंही समीकरण लावता येत नाही हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मग आता नेमकं काय काय होतंय, तर पृथ्वीचं तापमान जरी इतकं वाढलं असलं, 1.5 म्हणा किंवा 1.75 म्हणा, 75 म्हणा, पण हे सरासरी आहे. दोन ध्रुवावरचं तापमान हे जवळजवळ 5 अंश ते 6 अंश सेल्सिअसनी वाढलेलं आहे. हिमालयातलं तापमान पण तसंच वाढलेलं आहे. त्यामुळे या तिन्ही ध्रुवांवरचे म्हणजे दोन ध्रुव आणि हिमालय हे बर्फ इतक्या झपाट्यानं वितळतंय की 2040 साली उत्तर ध्रुवावर बर्फ शिल्लक राहणार नाही असं शास्त्रज्ञ सांगतायत आणि ती चिन्ह दिसतायत. या सगळ्याचे जे परिणाम होत आहेत, आपल्याला वरचेवर काय बदल जाणवतोय, उष्णतेची लाट जेव्हा आता येते, आपण आता सध्या उत्तर भारतामध्ये उष्णतेची लाट आली होती, महाराष्ट्रात उष्णतेची जी लाट आली होती त्याला हीट आयलंड इफेक्ट म्हणतात, हीट डोम म्हणतात. म्हणजे एकाच वेळेला तापमान वाढतंय दिवसाचं, रात्रीचं तापमान वाढतंय आणि शहरातल्या कॉन्क्रिटीकरणामुळे, जंगल नष्ट करण्यामुळे, बागा नष्ट करण्यामुळे आणि तळी नष्ट करण्यामुळे हे हीट डोम इफेक्ट तयार होतोय. त्यामुळे आर्द्रता वाढतीये. एकाच वेळेला आर्द्रता वाढणं आणि उष्णता वाढणं यामुळे जीव घेणं आपण उष्णतेच्या लाटेतनं जातो. आता तोच प्रकार पावसाळ्यामध्ये होतोय, म्हणजे ढगाचा मनोरा तयार होतोय. त्यामुळे अतिवृष्टी, ढगफुटी याचं प्रमाण वाढण्याचं कारण हे आहे. आणि त्यात आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की जगातले 7 महासागर, भारताच्या आजूबाजूचे 3 समुद्र यांचं तापमान वाढल्यामुळे नको तेव्हा त्यातून ज्या वाफ तयार होते, बाष्प तयार होतं आणि जे ढग तयार होत आहेत याचे परिणाम आपल्याला सतत सहन करावे लागत आहेत. चक्रीवादळाची संख्या वाढतीये, उष्णतेची लाट, जंगलातल्या आगी वाढणं, भूस्खलन हे सगळे हवामान बदलाचे वेगवेगळे परिणाम आहेत. त्यामुळे आत्ता जे आपण बघतोय, आपल्याला ही कल्पना आहे का, 27 मे 2025 रोजी लातूरमध्ये 285 मिलीमीटर पाऊस पडलेला आहे असं डाऊन टू अर्थने आता अधिकृतरित्या सांगितलं. ही जी ढगफुटी होते वारंवार, विजा कडाडण्याचं प्रमाण वाढणं, वीज बळी वाढणं, हे सगळे हवामान बदलाचे वेगवेगळे प्रकार आहेत आणि आपल्याला ते इथून पुढच्या काळात सहन करावे लागणार आहेत. याचा काहीही अंदाज कितीही म्हटलं तरी कोणालाही करता येत नाही. आणि त्यानंतरचं जे व्यवस्थापन करायला पाहिजे, सगळ्यात महत्वाचा प्रश्न तो आहे की आपत्तीची जोखीम कमी करण्यासाठी जे जे प्रयत्न करायला पाहिजेत त्यामध्ये जगातले मोठे मोठे श्रीमंत देश कमी पडतात, आपल्याकडे तर त्या दृष्टीने प्रयत्नच चालू नाही.
हे सगळं लक्षात घेऊन आपण एकाच वेळेला चार खंडामध्ये काय होतंय, इतर वेळेला म्हणजे उष्णतेच्या लाटेपासनं ते पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये, प्रत्येक काळामध्ये आपल्याला अतिरेकी हवामान सहन करावं लागणार आहे.